डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश सात नोव्हेंबर महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो, त्याचे महत्त्व.
सात नोव्हेंबर विद्यार्थी दिनाविषयी माहिती. सात नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्यात विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेश दिनाचे स्मरण करतो. विद्यार्थी दिनाचे महत्त्व आणि इतिहास. कोणाचा प्रवेश दिन? हा दिवस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाळेत प्रवेश घेतला त्या घटनेची आठवण म्हणून साजरा केला जातो. केव्हा आणि कुठे? सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी बाबासाहेबांनी सातारा येथील राजवाडा चौक येथील गव्हर्नमेंट हायस्कूल, आताचे प्रतापसिंह हायस्कूल मध्ये पहिल्या इंग्रजी इयत्तेत प्रवेश घेतला होता. घोषणेची तारीख. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. उद्देश: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाविषयीच्या निष्ठेचे आणि त्यांच्या कठोर परिश्रमाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे. शिक्षण हेच उन्नतीचे एकमेव साधन आहे, हा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे. शिक्षण चळवळीला अधिक गती देणे आणि समाजाच्या नव्या पिढीला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे. या दिवशी आयोजित केले जाणारे उपक्रम. महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित व्याख्याने, निबंध स्पर्धा, वक्तृत्व म्हणजेच भाषण स्पर्धा, क्विज स्पर्धा, काव्यवाचन आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम. हा दिवस महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे महत्त्व आणि प्रेरणा देणारा दिवस.